आपल्या गावाचं वैभव असणारे कीर्तनकार आमचे गोरक्षनाथ दादा, तेही सुंदर कीर्तन करतात आणि त्यांचे चिरंजीव बाल कीर्तनकार माऊली दादा, त्यांनीही आपल्या वाणीनं अख्खा महाराष्ट्र मोहित केलाय. हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा देश आहे अशी भूमिका जर तुम्ही ठेवली तर उद्याचे दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी खूप महत्त्वाचे, खूप आनंदाचे. परकीय लोक तुमच्यावर आघात करत आहेत. इंग्रजांनी ज्यावेळेस भारतावर राज्य केलं त्यावेळेस बरेच दिवस त्यांना राज्य करता नाही आलं. त्यावेळेस आपल्याच काही चुगल्याखोर लोकांनी त्यांना सांगितलं, अरे बाबा नो, तुम्ही भारतावर राज्य करू शकत नाही. इंग्रजांनी सांगितलं काय केलं म्हणजे आम्ही यांच्यावर राज्य करू. त्यावेळेस इंग्रजाला त्या लोकांनी सांगितलं, तुम्ही जर भारत लोकांमध्ये जाती जातीमध्ये जर वाद लावला तर निश्चित तुम्ही राज्य केल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून सर्वांनी हिंदू म्हणून एकत्रित या, धर्म म्हणून एकत्रित या. निश्चित उद्याचे दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी आनंदित आहे. तरुण पोरांना माझी विनंती, पोरांनो जीवनामध्ये व्यसन करू नका. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. व्यसन करू नका, जीवन चांगलं जगा. 5 एकर जमीन असेल तर एखादा छोटासा उद्योगधंदा सुरू करा. 5 म्हशी घ्या, दररोजचं दूध काढा, फुलंब्रीला घेऊन जा. घर बसल्या 50,000 महिना पडेल. किती? 50. बाहेर राज्यातले लोक तुमच्या राज्यात येऊन जर धंदा करत असेल तर आपल्याही मुलाने थोडं व्यवसायाकडे वळलंच पाहिजे. नोकरीच्या भरोश्यावर असाल तर नोकरी लागणार नाही, छोकरी भेटणार नाही, लटकते राहणारे, असंच मारावं लागेल. तुम्ही किती जरी भद्रा मारुतीच्या वाऱ्या केल्या तर मला नाही वाटत ह्या पंचवार्षिकला तुमचा नंबर लागतो म्हणून. हा जो मधातला स्टॉक आहे हा बहुतांशी एवढ्या सहज असं जे भरायच्या मागं नाही, कारण अपेक्षा सुद्धा लोकांच्या वाढल्या. इथं बसणाऱ्या सर्व मायांना माझी विनंती, माया हो, पोरीला नवरदेव बघत असताना तो किती सुंदर हे नका पाहू, त्याच्याकडे किती प्रॉपर्टी हेही नका पाहू, तो कोणत्या नोकरीला आहे का हेही नका पाहू. प्रत्येक मायमाऊलीने, प्रत्येक बापाने पोरीला नवरा पाहत असताना तो निर्व्यसनी आहे का पहा, तुमच्या पोरीचा संसार सुखी झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. एवढी अपेक्षा वाढली, अरे बाप रे बाप, कंटाळा आला महाराज मला. ज्या मायमाऊलीकडे 2 एकर जमीन आहे तिनं किती एकरावाला नवरदेव पाहायला पाहतो? 5 एकरावाला. लय अपेक्षा वाढली तर 10 एकरावाला, त्याच्यापेक्षा जास्त. ज्यांच्याकडे पत्राचे घर आहे त्यांना सुद्धा नोकरीवाला पाहतो. ठीक आहे, आता दुष्काळ आहे आमच्या पोरांवर, मान्य करतो आम्ही, पण एवढा बी नाही ना. आणि माणसं शांत आहे, पोरगी एक पट शायनी तर तिची माय 1.5 पट शायनी. पहिलं पोरीच्या माया बैठकीला नव्हत्या, आता पोरीच्या माया म्हणतात माझी पोरगी शेतात येणार नाही. मग जमीन काय पाहिजे? जमीन कशाला पाहिजे? 25 एकराशिवाय कोणी बोलेच ना. मी असा महाराज आहे, मी आतापर्यंत एखादं काम हातात घेतलं आणि कधी सक्सेस झालं नाही मला माहीतच नाही महाराज. एवढं प्रारब्ध चांगलं आहे, लक एवढी चांगली, एखादं काम हातात घेतलं की 101% होणार म्हणजे. पण अजून माझ्या हातानं कोणाची सोयरीक झाली.
मी गज फॉर्च्युनर घेऊन गेलो, अंगठ्या घालून गेलो, पार कपडे चांगले घालून गेलो, बूट घालून गेलो. लोक मला महाराज म्हणून गुलाबजाम खाऊ पोहे खाऊ घालतात आणि म्हणतात महाराज आम्ही तुम्हाला देतो निरोप. अजून काही कोणाचा निरोप आला? अहो पोरं डिप्रेशनमध्ये चालले ना, मरतील नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, मुलगा पाहत असताना मुलगा निर्व्यसनी बघा, तो निश्चित तुमच्या पोरीला पैसे देणार नाही, सोनं देणार नाही, चांगलं घर देणार नाही, चांगली गाडी देणार नाही, पण त्या गरीबाच्या मुलासोबत, निर्व्यसनी माणसासोबत तुमची पोरगी जेवढी आनंदानं राहील तेवढी 50 एकरावाल्या बेवड्यासोबत राहू शकत नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, पोरांना सुद्धा हात जोडून येते, पोरांनो जीवनामध्ये व्यसन करू नका, धर्माची, गायीची, आईची सेवा करा. सर्वांनी एकत्रित या. मी दररोज सांगतोय, ज्या दिवशी तुमच्या जीवनातली माय जाईल त्या दिवशी निश्चित समजून चालवा तुमच्या जीवनातलं प्रेम गेलं. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकानं आपल्या आई वडिलाची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. तुमच्या गावकऱ्यांनी एक नियोजन खूप चांगलं केलं की पहिलं कीर्तन ठेवलं, नंतर जेवण ठेवलं. म्हणजे काय केलं, कीर्तन ऐकायची इच्छा नाही, पण कीर्तन झाल्याशिवाय जेवण नाही ना, त्यामुळं कसं का होईना 9:30 पर्यंत त्या बिचाऱ्याला बस नाही बस नाही. म्हणून पुन्हा एकदा खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. नजर लागावं तुम्हाला, एवढा सुंदर कार्यक्रम आहे. एवढा कार्यक्रम मोठा व्हावा यासाठी ज्यांनी खूप असं धाडस केलं असे असणार आपल्या गावाचे सरपंच, आजी सरपंच सुद्धा आणि माजी सरपंच सुद्धा, सर्वच तुम्ही. एकट्या सरपंचाचा कार्यक्रम नाही आहे, एकट्या ग्रामपंचायतच्या सदस्याचा नाही आहे. सरपंच 2-4 हजार रुपये लावू शकतात, पण समाज हा फक्त तुम्ही येता म्हणून या कार्यक्रमाला शोभा आहे. आणि सर्व गावकरी जर एकत्रित राहिले, तुम्ही असंच जर नियोजन केलं तर मी नारदाच्या गादीहून सांगतो, अख्ख्या फुलंब्री तालुक्याला आपल्या कार्यक्रमाची आस लागेल एवढं गोड नियोजन तुमचं सर्व मंडळींचं आहे महाराज. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच गुणीजन महाराज मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी 4-5 दिवसापासून पखवाजाची सेवा केली, माझे परममित्र आमचे प्रमोद दादा आहेत, आमचे कृष्णा दादा आहेत, आमचे ज्ञानेश्वर महाराज आहेत. दोघं भाऊ पहा बरं, लहान मोठं दोघं भाऊ एका ठिकाणी गायला आहे. काही काही ठिकाणी दोघं भाऊ एकाच बिअर बारवर सापडतात. हे दोघं भाऊ कीर्तनात हे परमार्थातलं सगळ्यात मोठं काय आहे? धन आहे. म्हणून आमचे प्रमोद दादा आहेत, ज्ञानेश्वर दादा आहे, कृष्णा दादा आहे, ज्यांनी गोड अशी आज पखवाजाची सेवा केली. माझे परममित्र आमचे नागेश दादा आहेत, आपल्या गावाचं वैभव असणारे कीर्तनकार आमचे गोरक्षनाथ दादा, तेही सुंदर कीर्तन करतात आणि त्यांचे चिरंजीव बाल कीर्तनकार माऊली दादा, त्यांनीही आपल्या वाणीनं अख्खा महाराष्ट्र मोहित केला आहे. म्हणून सर्वच मंडळी तुम्ही आहेत, सर्व क्षेत्रातले मंडळी आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं आज आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आम्हा सर्वच महाराज मंडळीवर, कीर्तनकार मंडळीवर, गायक वादकावर एक छाया, कृपा छाया असणारे एक लाडकं व्यक्तिमत्व आमचे रामू काका शेळके काकाही उपस्थित आहेत. काका द्यावे तेवढे धन्यवाद. बहुतांशी राजकीय लोक कीर्तनात बसत नाही, पण तुम्ही राजकीय कमी महाराज जास्त आहे. गळ्यामध्ये माळ आहे महाराज त्यांच्या, बरोबर आहे का नाही? आणि ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे तो आमच्या जातीचा आहे महाराज. माझी ये जातीचे मज भेटो कोणी. जात म्हणजे आपण जी मानतो ती जात नाही, देशमुख, वंजारीन, पाटील आणि मराठा तसलं काही नाही. ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे, जे ज्ञानोबराय तुकोबरायचा आहे, हे सर्व मंडळी एका जातीचे. म्हणून काका सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. काकालाही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमची इच्छा आहे की एखादा माळकरी माणूस सुद्धा गेला पाहिजेत महाराज विधान भवनात, बरोबर आहे का नाही? काका ताण नका घेऊ, तुमचं नशीब खूप चांगलं आहे, बरोबर आहे का नाही? ज्यानं परमार्थाची सेवा केली, अरे अख्ख्या महाराष्ट्रातल्या नव्हे अख्ख्या देशाच्या साधूने ज्यावेळेस आशीर्वाद दिला त्यावेळेस 2014ला नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेले महाराज. कोणते? 2014ला. तसं तुम्ही सुद्धा समाजाची सेवा करा आणि चांगला माणूस जर असेल तर निश्चित आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभे राहा. किती दिवस खाणाऱ्या आणि पिणाऱ्याच्याच मागे उभे राहणारे, बोकड्या खाणारे, जे एखाद्या दिवशी बोकडे खातात असं किती दिवस अशा लोकांच्या मागे लागतात. आपलेही माणसं त्या ठिकाणी असले पाहिजेत. आपला माणूस असला की हक्कानं आपण आपल्या माणसापाशी जाऊ शकतो. आपला तो आपलाच असतो आणि परका तो परकाच असतो. माळकरी माणसाला माळकरी माणूस जेवढा जवळ आहे तेवढा खाणारा पिणारा कधीच जवळ राहणार नाही. म्हणून काकाही उपस्थित आहेत. ज्यांनी गोड अशी माईक सिस्टीम लावली त्या दादासाठी सर्वांनी एकदा टाळी वाजवा महाराज वा. आणि खूप सुंदर नियोजन सर्व मंडळींनी केलं, नजर लागावं एवढा सुंदर कार्यक्रम आहे. 151 वर्ष तुमचं आहे. ज्ञानोबराय तुकोबराय या ठिकाणी तुमचं 200 म्हणजे दुसरी शताब्दी करून घेऊ आणि त्या शताब्दीत सुद्धा माझं कीर्तन हो.
बरोबर आहे का नाही? ऐकणारे बदलले तरी चालतील, बरोबर आहे का नाही? कीर्तनकार मीच पाहिजेत, गायकवादक सुद्धा तेच पाहिजेत, माईक सिस्टीमवाला सुद्धा तेच पाहिजेत. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. जाता जाता सर्वांना एक छोटीशी विनंती आहे. आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एक छोटीशी गोशाळा सांभाळतोय. तुम्ही माणसाला काही पैसे वगैरे मागता का महाराज? अजिबात तसलं काही मनात पाप आणू नका. पण त्या गाईची सेवा करण्यासाठी एक छोटासा उपक्रम आम्ही हाती घेतलाय. सुंदर असं त्या गाईच्या याच्यामधून वारकरी अगरबत्ती तयार करतो. पाठीमागं.